सणवार आले की गोडधोड घरी बनतच आणि आज रक्षाबंधन आहे तर मिठाई तर बनायलाच पाहिजे. तर सर्वप्रथम सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी सविता माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करीत आहे. तर आज रक्षाबंधन असल्यामुळे मी बनवलेली आहे काजू रोल. आपण काजू कतली खाल्ली असेल, पण आज ही काजू रोल इतकी टेस्टी आणि अगदी कमी साहित्यामध्ये बनणारी आहे. खूप कमी साहित्य वापरून केलेली आहे आणि जवळपास हे घरी असतात त्यापासून, आणि नसले तरी ऑप्शनलमध्ये मी काय घ्यायचं ते सांगणार आहे. तर रेसिपी पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला मग सुरू करूया आपल्या काजू रोल बनवण्याच्या रेसिपीला. आणि ही बनवण्यासाठी आपल्याला गॅसचा वापर नाही करायचा आहे, तर नो गॅस रेसीपी आहे. तर त्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे, मी इथे घेतलेला आहे सगळं वाटीच्या प्रमाणामध्ये दिलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांना समजायला सोपं पडतं. तर इथे मी काजूची पावडर घेतलेली आहे एक वाटी, एक वाटी मी मिल्क पावडर घेतलेली आहे, एक वाटी मी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी खोबरा किस घेतलेला आहे. तर याला काजूला आणि खोबरा किसला मी आधी थोडंसं भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याचं किस करून घेतलेलं आहे, पूड करून घेतलेली आहे. आणि 2 चमच आपल्याला दूध लागणार आहे, 1 चमच तूप लागणार आहे आणि आपल्याला आतमधलं जे सारण आहे त्यासाठी थोडंसं येलो कलरचं करायचं, म्हणजे आपल्याला 2 कलरचं करायचं असल्यामुळे मी इथे येलो कलर घेतलेला आहे. तर हवं तर तुम्ही केशर असेल तर केशरला पण दुधामध्ये अर्धा तास भिजू टाकून ठेवून तोच दूध तुम्ही वापरू शकता, म्हणजे आपल्याला केशरचं पण पाणी यूज करता येईल. तर इथे आधी सुरुवातीला काय करायचं, मिल्क पावडर आणि काजूची पावडर हे टाकून घ्यायची आणि छान मिक्स करून घ्यायची. तर आपण इथे जी साखर यूज करत आहोत ती पिठी साखर केलेली आहे, मिक्सरमधून काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकलेली आहे. तर आधी हे सुरुवातीला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण खोबरा किस सगळं साहित्य टाकलं की छान मिक्स झालं. त्याच्यानंतर आपण यामध्ये थोडंसं म्हणजे जवळपास 1 चमच सुरुवातीला असं दूध टाकायचं आहे. एका वेळेला खूप दोन्ही चमच दूध नाही टाकायचं, कारण कसं दुधामध्ये पाणी असतेच आणि साखर आणि पाणी आले की ते अजून ओलसर जास्त होत जाते, त्यामुळे एका वेळेला हे टाकायचं नाही आहे. तर हे 1 चमच सुरुवातीला दूध, त्याच्यानंतर 1 चमच असं टाकून छान याचा असा गोळा बनवत जायचा आणि 1 चमच तूप टाकायचं आहे. तर या पद्धतीचा आपला गोळा बनला पाहिजे. तर असा गोळा झाल्याच्या नंतर आपण याला थोडंसं हाताला तूप लावून घ्यायचं आहे आणि अजून छान असं थोडंसं सॉफ्ट करून घ्यायचं आणि याला रेस्ट वगैरे काही करायला ठेवायचं नाही आहे. आपण लगेच याचा रोल करायला घेणार आहोत. तर याचे मी आता 2 पार्ट करून घेते, म्हणजे एक व्हाईट करायचं आहे आपल्याला आणि एक याचाच यामध्ये कलर टाकायचा आहे. त्यामुळे एक येलो आणि एक व्हाईट असे मी 2 भाग करून घेते आणि त्याच्यामध्ये कलर टाकून घेते. तर तर कलरचं मी इथे 1-2 थेंब टाकून घेत आहे, खूप नाही टाकायचं आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मिश्रणाला लागेल आणि तो सॉफ्ट पण होणार छान. तर या पद्धतीचा करून घ्यायचा आहे. तर आपलं आता येलो कलरचं पण मिश्रण तयार झालेलं आहे आणि व्हाईट पण आहे. तर आता आपण काय करायचं, ज्याप्रमाणे आपण पुरण भरतो, सारण किंवा मोदक करतो, वरून एक पारी आणि त्याच्या आतमध्ये एक मसाला, त्याप्रमाणे हे करून घ्यायचं आहे. तर बाहेरची ही व्हाईट पारी ठेवायची आणि आतमध्ये हा मसाला करायचा. तर मी एका याचे 2 पार्ट करून घेत आहे, म्हणजे 4 करून घेत आहे आणि त्याचे मग रोल करून घेऊया आपण. तर ते हाताच्या साहाय्याने तुम्हाला किती मोठा रोल पाहिजे किंवा किती तो जाडा पाहिजे त्यानुसार तुम्ही करू शकता. तर इथे आता सर्व आपले रोल कट करून झालेले आहे. तर मी या शेपमध्ये आणि या साईजचे केलेले आहे. तर हवं तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या आवडीनुसार पण करू शकता आणि बघू शकता आतमधला कलर येलो आणि व्हाईट असे 2 शेड छान आलेले आहेत. तर आता आपण याला थोडंसं डेकोरेट करून घेऊया. तर मी वरून याला थोडंसं सिल्वर वर्क लावून घेते आणि वरून पिस्ता टाकून घेते, म्हणजे दिसायला पण सुंदर दिसते. जसं बाहेर मार्केटमध्ये मिळतात त्याप्रमाणे आपण याला बनवून घेऊया. जर तुमच्याकडे सिल्वर वर्क नसेल, आता प्रत्येकाकडे नसते, तर तुम्ही असा पिस्ता पण घेऊन त्याला डेकोरेट करू शकता. ते पण दिसायला खूप सुंदर दिसत आहे, ते पण मी सांगितलेलं आहे. आणि जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर तुम्ही दूध थोडंसं आटवून घ्यायचं, गरम करून घ्यायचं आणि तो पण यूज करू शकता. आणि जर तुम्हाला काजूच्या ऐवजी तुम्ही मखानाची पावडर घेतली तरी पण चालते, त्याचे पण टेस्टी बनतात. तर या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी कमी साहित्यामध्ये स्वीट बनवू शकता आणि खूप हेल्दी आहे आणि टेस्टला खूप छान लागत आहे. तर हे नक्की करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही प्रथमच रेसिपी बघत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि ही रेसिपी तुमच्या फॅमिली फ्रेंडपर्यंत शेअर करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you for watching.